एका वेळी कसलाही विचार न करणारा मी आणि चल ना यार करते, मी साधं घरातून बाहेर पडायचं आणि एका ठिकाणी जायचं तर त्याचाही विचार करायला लागलो. आता YereYerePaisa 3 करताना आता मला ह्या सगळ्यांचं महत्त्व कळतं आहे की हे त्यावेळी माझ्याबरोबर होते ज्यावेळी मी खूप डाऊन होतो.
जयंत नारळीकर अचानक शास्त्रज्ञ नाही झाले. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी शिकत गेले. चुका, माणूस आहे, चुका होणारच.
एक महत्त्वाचा टप्पा तू मगाशी बोलताना म्हणालास की आपण एक चढ बघून उतारावर आलो. अशा वेळेला YereYerePaisa ही फ्रेज आयुष्यात काय महत्त्व घेऊन येते?
<laughs> वा वा वा, YereYerePaisa ही फ्रेज तर आयुष्यात कधी म्हणजे चढ असेल त्यावेळी पण महत्त्वाची असते आणि उतार असेल तर त्यावेळी खूप महत्त्वाची असते. तर म्हणजे मी एवढं नक्की सांगेन की दुनियादारी ज्यावेळी रिलीज झाला आणि दुनियादारी ज्यावेळी सुपरहिट झाला तर त्याच्या आधी सुपरहिटची सवय नव्हती मला. सुपरहिट म्हणजे काय असतं हे मला माहिती नव्हतं. तर ते मला कळेकळेपर्यंत काही 25 आठवडे गेले की अच्छा, हा सिनेमा सुपरहिट झाला. आणि ज्यावेळी सिनेमा सुपरहिट होतो त्यावेळी सगळ्याच गोष्टी बदलायला लागतात. आजूबाजूच्या लोकांचे इक्वेशन्स बदलतात, माणसं बदलतात, मित्र बदलतात, तुमची संगत बदलते, तुमची लाईफस्टाईल बदलते. या सगळ्या प्रोसेसमध्ये मी होतो. मला हे माहिती नव्हतं की ज्यावेळी सिनेमा फ्लॉप होतो त्यावेळी ह्याच सगळ्या गोष्टी रिव्हर्समध्ये चालू होतात. आणि ज्यावेळी माझा सिनेमा फ्लॉप झाला त्याच्यानंतर, आणि एक नाही, दोन नाही, तीन बॅक टू बॅक सिनेमे बॉक्स ऑफिसवर फ्लॉप झाले. तर ह्या सगळ्या गोष्टींचा रिव्हर्सही मी पाहिला. म्हणजे इतकं की एका वेळी कसलाही विचार न करणारा मी आणि चल ना यार करते, मी साधं घरातून बाहेर पडायचं आणि एका ठिकाणी जायचं तर त्याचाही विचार करायला लागलो. आणि मला असं वाटतं ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे I really thank to my universe, my God, की हे झालं माझ्या आयुष्यात. त्यामुळे मला ना प्रत्येक गोष्टीचं महत्त्व कळलं. आता YereYerePaisa 3 करताना आता मला ह्या सगळ्यांचं महत्त्व कळतं आहे की हे त्यावेळी माझ्याबरोबर होते ज्यावेळी मी खूप डाऊन होतो. आणि त्यावेळी म्हणजे नॉर्मली सिनेमा बनवताना लोकांचा आणि का असू नये, प्रत्येकाचा अजेंडा असतो. कारण आपण या प्रोफेशनमध्ये आहोत आणि करिअर ओरिएंटेड प्रत्येकजण असतो, मीही आहे आणि प्रत्येकजण असतो. पण त्या करिअर पेक्षाही काहीतरी वेगळं जग आहे आणि ती दुनिया आहे आणि ते लाईफ आहे. हे मला ह्या सगळ्यांमुळे, माझ्या फॅमिलीमुळे मला कळलं आणि मला प्रत्येकाची व्हॅल्यू कळली. सो हे डेफिनेटली माझ्यासाठी ही फेज माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आता मी नेहमी म्हणतो की आता जर माझा सिनेमा हिट झाला ना, तर समजा जर मी त्या चुका परत केल्या तर मग मला माफी नाही. <laughs> पण मी त्या चुका परत करणार नाही याची मला खात्री आहे, because मला माहिती आहे ह्या चुका आहेत.
आणि ते काळाने आणि परिस्थितीने शिकवलं.
नाही, आणि मला अजून एक ह्याच्यात ॲड करायचं आहे. फ्लॉप म्हणणं मला असं वाटतं चुकीचं आहे, कारण जयंत नारळीकर अचानक शास्त्रज्ञ नाही झाले. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी शिकत गेले. चुका, माणूस आहे, चुका होणारच. मी दुसरी जी चूक केली ती पाचवीत करत नाही, मी शिकत जातो. म्हणजे हे शिकणं होतं की हां हे राहिलं माझं करायचं, त्यामुळे ह्याचा प्रभाव कमी झाला, तोच मी करत जातो. त्यामुळे मी फ्लॉप नाही मी म्हणत, ती शिकवणी झाली, प्रयोग आहे.
तो प्रयोग आहे
तो प्रयोग मी असा न करता असा करायला हवा होता, हे मला शिकवलं त्या सिनेमाने. हे मी फक्त ॲड करू शकतो.
प्रयोग कधी कधी खूप महाग ठरतो.
पण आहेच ना, आता हा सिनेमा एक क्षेत्रच असं आहे की त्याचा झटका तुम्हाला, कारण त्याचा फायदा पण तुम्हाला मोठा मिळतो, त्याचा धक्का पण तुम्हाला मोठाच वाटणार.
आणि त्यातली अनसर्टेनिटी.
त्या हे क्षेत्रच तसं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.